हारम संसार सारा भुजगेंद्र हारम. कुठल्या हातात कमळ दिसते तुला? मग असे अशा. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. ओम श्री लक्ष्मी माते नमः. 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 झालं? आता हळद कुंकू लावते मी देवीला. तू आधी हा गंध गंध तयार.
वरती नका ठेव ना.
काय पाहिजे?
हळद कुंकू द्या आता.
ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः.
तू हे कर.
आता हो, मी लावते. ओम लक्ष्मी माते नमः. ओम श्री लक्ष्मी माते नमः. ओम श्री लक्ष्मी माते नमः. ओम श्री लक्ष्मी. हां, आता घटाचं करून घे ना ते पाच बोटं. गंध कर हातावर.
हाच आहे ना?
कोणता?
हा.
हा, तो लावणार आहे का? लाव. मला वाटतं लाल लाल लावतात गंध नेहमी, पण ते ना त्याच्यासाठी त्या सगळ्या देव्यांना लावायचे ते.
थांब थांब. ये. लाल गंध कुठे म्हणजे आपल्या ह्याचा ते.
अरे कर ना मग याचं हे बघ ना, दिलंच ना तुला कुंकू. कर ना हातावर थोडंसं जस्ट काहीतरी.
अहो जरा 2 मिनिटं.
नाही दे, मी करून देते. ओ सगळ्यांना याला हे लाव. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः.
बेबी, ह्याचा पाय मध्ये.
माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः.
हे दोन्ही नाही लावायला.
हो, लावते आता, लावायला पाहिजे. द्या बरं झालं, दिवा तरी चालू आहे. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी.
एक इकडे ठेव आणि एक इथं मध्यभागी ठेव, इथे ठेव.
हो. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. झाला? आता सगळ्यांना सगळ्यांना लावला ते गंध, तर सगळ्यांना हळद कुंकू. लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी. कुठल्या हातात कमळ दिसते तुला? मग असं अशा असं ठेव ना, हे बघ असं या साईडला.
लेफ्ट का राईट ते सांग.
हां, हंगे असं ठेव देते. हंगे असं ठेव. ते घाल ना त्याच्यामध्ये थोडंसं, नाही जाते का बघ.
जाते, ते वजन जास्त असतं ना तिथलं, मग ते पडतं.
बरं ठेव तिथं, चल बाकीची माळ घालून घे गळ्यात. ओम लक्ष्मी माते नमः.
नाही होणार बेबी, त्याला असंच ठेवणार.
ठेव ठेव ठेव, ते ठेव. चल, छोटा हार बनवलाय बघ तिथं, हारवा देवीला.
कमळ घेतलं होतं का तू?
हो.
कमळ ठेवलं ना.
हे हे काय हा?
आहे ना, हार पण आहे, सांगितलं तुम्हाला आहे म्हणून इकडे.
हे गुलाबाचे फुलं व्हायचे हा तो प्रत्येकाने एक एक.
हो. ओम लक्ष्मी माते दिव्याची हे ना वाती ठेवलं, पण पुढं सगळं कोरडं ठेवलं, सगळं मागे जातं ते. थांब रे, असं सगळं भिजत घालायचं असतं.
हे झालं.
केला सगळ्यांना फुलं वा तिकडंच ठेवून या आता.
हा. हे लागणार नाही परत?
नाही, आता झालं ना तुझं काम वरून सगळं. थांब रे, चटका बसेल ना बेटा, चटका बसतो. हा आता बघ.
इथलं खालचं पाणी पुसून घ्यायचं.
हो ना, दे इकडून पुसते. तू एक मिनटं उठतो का? मला काहीच करू द्याय ना तू आता. इथं बैसर आपण इथं जय बाप्पा करायचा, आता आरती करायची. घ्या बरं ते हे घ्या बरं आपलं.
नमः.
ओम हा
श्री गणेशाय नमः.
दुसरं सांगा,
ओम श्री
पूर्ण सांगा ना एका वेळेसच.
ओम श्री लक्ष्मीय नमः.
तिसरं.
ओम श्री व्यंकटेशाय नमः.
हा, शेवट सांगा.
ओम नाही, तीन झाले ना?
हो, चार पाच.
ओम श्री पाच असतात.
हो.
ओम श्री सरस्वती सरस्वती नमः पाहिजे.
पाचवं सांगा.
ओम श्री शिवाय नमः. तू पेन आहे तिथेच ठेव.
हात कुंकूचं कुठे?
काय रे अहो? हा.
फुलं बाहेर वरून त्याच्या.
हो.
अहो तरी फ्लॉवर
तू आता त्या याला फुलं नाही व्हायला वरून तिकडे
कशाला?
कुठे?
हा
देवघरात.
मी अरे पूर्ण देवाला व्हायचे होते ना.
वाढलाय ना हे काय?
कुलदेवताला आणि कुलदेवीला फुल व्हायचं असतात
हा
मी सांगितलं होतं त्याला,
आधी.
थांबा जर आता.
मी सांगितलं होतं त्याला.
ह्याला घ्या, ह्याला घ्या.
तू ठेव. नाही, त्याला वाहू दे फुल. चल ये इकडे, इथे फुल वा ना. हे फुल ठेव इथे बाप्पाला, हे बाप्पाला ठेव इथे. हा ठेव इथे, बाप्पाला ठेव.
ह्याला.
हा ये इथे, बाप्पाला ठेव, ठेव या बाप्पाला.
उभा राहा. हां, ठेव बाप्पाच्या इथे. हे बघ, मम्माने ठेवलं, डॅडाने ठेवलं, तू ठेव. ठेव बाप्पाच्या इथे फुल ठेव. हां, ठेवा. अरे वा, अरे वा, अरे वा.
त्या महादेवाला एक वाहून टाकायचा.
आणि जय बाप. सगळे देवांना जेवढे आहेत तेवढे फुलं आहे आपल्याकडे. जय बाप्पा.
हो बाळा,
अरे धूप लावायची राहिली ना बाई.
ते आरती करताना लावला तरी चालेल.
आपण आधी लावून देते ना जरा. आरती करताना कुठं लावते, आधीच लावायचं असतं. पूजा चालू. धूप स्टँड दे.
ते धूप स्टँड ते आत आहे.
हा देईल ना तुम्हाला.
अरे नाही नाही, अरे अव्यांश पप्पा
सांडवलं त्याने.
ह्याला हात नाही लावायचं.
लयच उद्योग करतो बाबा. दे. आता फराळाचं ते वाटे तिकडे डिश भाजी आपलं. आणि तिथे ग्लास रिकामा ठेवला, त्यात पाणी भरून आणा हे करायला.
हे घे.
पाणी भरून आण.
आणलं याच्यात. हे कुठून काढलंय ना?
हा, जय बाप्पा करायचा. कर जय बाप्पा, जय बाप्पा कर. सगळ्यांना नैवेद्य दे वरून.
वही साईडला घे, वही साईडला घे, पाणी जाते.
एवढंच राहू दे, इथंच राहील ती अशी.
अरे पाणी उडेल त्याच्यावर.
तू इतकं पाणी कशाला टाकायचं मग?
हो पप्पा, जाऊ द्या ना.
काय जाऊ द्या ना.
नाही, असं नसतं वरून, ते जस्ट काहीतरी असतं रे. तू जास्त चालून देतो बाबा.
चला
सोड दे एक मिनिट. जय बाप्पा.
अरे खात
जाऊ दे, खाऊ द्या.
जाऊ द्या आता, काय काय.
दिलं ना आता आपण, जाऊ दे खाऊ त्याला काय करायचं मला आता आधी हे करून घेऊ दे सगळं.
हे घे, ते तिकडे ठेव ते पानं.
थांबा जरा, वरती राहू द्या, ठेवा तिकडे, कारण की हा परत हे करणार आहे.
तिथे पानं पाहिजे, त्या कापूर टाकावं लागला, हे करावं लागेल.
हा करू ना, आहे ना इकडे
तुमच्या घरी आणि एवढाच गोंधळ असतो का ग?
हम्म?
एवढाच गोंधळ असतो का? जय देवी मा,
ह्याच्यापेक्षा जास्तच.
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता.
साईडला.
आई ग, जय लक्ष्मी माता. हां, ते फ्रुट्स दे, ते ड्रायफ्रुट्स फळं दे.
चला आता झालं आता.
तिकडे हळद कुंकू आणि फुलं वाह.
हा, फुलं तर वाहिले मी. हळद कुंकू उशीर राहिला. आमचा देव तर खायला लागला.
मी पण आता तेच म्हणणार होते.
हो, आमचा देवाने चालू केला आता प्रसाद खायला. ते धूपदाणी होती ना, तीच लावून डायरेक्ट.
काय ती नाही तशी जळत.
जळतं त्याच्यामध्ये बराच वेळ राहतं ते.
अगं बाबा.
बरं चल आरती.
राहू दे, कशाला ती तिकडे अजून शोधत बसायचं आणि हे करत बसायचं आहे ना आपल्याकडे आता हे.
आता काय राहिलं राणी? झालं ना? तू पण घे ना पूजा करून.
हम्म.
असं फुलं तर वा, फुलं तर वा.
केलं की मी.
हा वा. चला. श्रीपटी सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
वाजव. वाजव वाजव असं.
नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी सर्व पापे हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःखे हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगज योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेश जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी अरे त्यांना शेवट लाव ना त्यांनी आधी आहे ना निरंजन.
थांब ना.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाखचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया.
अगं खाली हाय. माझा हात लागतो याला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
वरती घे.
जय देव जय. थांब आता लक्ष्मीची आरती काढते हा. महालक्ष्मी वससी व्यापक रूपे स्थूल सूक्ष्मी.
हे लावायचं का आता?
ते शेवटी आरती झाल्यावर सुसुलक्ष्मी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे सुसूल सूक्ष्मी करवी करवी करवीर पुरवासिनी सुरवर मुनिनाथा पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकर जठरी जन्मविला दाता सहस्रवदनी भूधर पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी मार्तुलिंग गदा खेटकर विकिरणी झळके हाटकवाटी पीयूष रसपानी मानिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशिकर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी तारा शक्ती अगम्या शिवबचका गौरी सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धार गायत्री निज बीजा निगमागमसारी प्रगट पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे स्थूल सूक्ष्मी. आता लाव, आता ते घालेल. हारम संसार सारा भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदय विरंद भव भवानी सहित नमानी. मंगल भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय हरी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तमेव माता स पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव. नाही घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलंगिन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम देवते. कायेन वाचा मनसेंद्रिया बुद्ध्यात्मका वा प्रकृती स्वभावात करून यज्ञ सकल परस्मै नारायणयोती समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरिं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायक रामकृष्ण भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. जय लक्ष्मी माता. दे त्यांना आरती आता. धर मग. ए, तर मग मी सगळीकडं घरामध्ये फिरवते आरती. सरळ.
जातो, आलो मी. या, आलो आलो.
अरे देवा, विजलं फॅन होतं चालू. थांब. चालू असताना विझून गेलं. किती वाजले? मम्माच फोनात बघ काय म्हणते. म्हणून आता जेवणच करायचं होतं आम्हाला, झालं मग. घे तू बोलून घ्या मम्मा.